नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवा कर विधेयकासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याबाबत सरकारच्या हालचाली सुरू. दहशतवाद विरोध, संरक्षण आणि गुंतवणुकीबाबत भारत आणि इजिप्त दरम्यान महत्त्वपूर्ण करार. रेल्वेसाठी डिझेल आणि कोळशाऐवजी पर्यावरणपूरक इंधन निर्मितीसाठी सरकार प्रयत्न करणार, सुरेश प्रभू. कांदा साठेबाजांवरच्या कारवाईमुळे लासलगाव बाजारात कांद्याची आवक वाढली, भावातही किंचित घसरण. रायगड जिल्ह्यात बाळगंगा सिंचन प्रकल्पात गैरव्यवहार प्रकरणी पाच अधिकाऱ्यांसह अकरा जणांविरोधात एसीबीकडून गुन्हे दाखल. आणि जागतिक मंदीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आजही अस्थिर, निफ्टीही घसरला, गरजेनुसार हस्तक्षेप करण्याचं रिझर्व्ह बँकेचं आश्वासन. आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करून घेण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याच्या हालचाली सरकारनं सुरू केल्या आहेत. यावर सहमती होण्यासाठी आज संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. मात्र विधेयकातल्या सर्व सुधारणांची पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय काँग्रेसनं सहमती दर्शवायला नकार दिला आहे. हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात स्वतंत्रपणे मंजूर झालं पाहिजे, संयुक्त अधिवेशनाच्या माध्यमातून होता कामा नये, असं खरगे यांनी सांगितलं. संयुक्त अधिवेशन बोलावण्यासाठी चौदा दिवसांचा कालावधी आवश्यक असल्यानं सरकार संयुक्त अधिवेशन बोलावेल असं आपल्याला वाटत नाही, असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या निर्मितीची प्रक्रिया दोन हजार चारमध्ये काँग्रेसनं सुरू केली होती. मात्र सध्याच्या स्वरूपात या विधेयकाला काँग्रेसनं विरोध केला आहे. दहशतवाद विरोध, संरक्षण आणि गुंतवणुकीबाबत करारांवर भारत आणि इजिप्त दरम्यान स्वाक्षऱ्या झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी इजिप्तचे राष्ट्रपती फतेह अल सिसी यांची काल भेट घेतली. त्यावेळी हे करार झाले. यावेळी दोन्ही देशांनी दहशतवाद विरोधात लढण्याची गरज लक्षात घेता सर्व संबंधित क्षेत्रात तसंच पर्यटन, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी सहमती दर्शवली. राष्ट्रपतींच्या भेटीनंतर सुषमा स्वराज यांनी इजिप्तचे परराष्ट्रमंत्री समेश हसन शोकरी यांचीही भेट घेतली. यावेळी दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ करण्याबाबत चर्चा करण्यात आली. तसंच आपल्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यापासून संरक्षणविषयक उपकरणांचं उत्पादन अशा सर्व विषयांवर सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला.
श्रीलंकन नौदलाकडून काल रात्री कच्छाथिवू बेटांजवळ केलेल्या हल्ल्यात बारा भारतीय मच्छीमार जखमी झाल्याचं वृत्त आहे. तामिळनाडूतल्या रामेश्वरम आणि थंकाचिमडोम इथले दोन हजारांहून जास्त मच्छीमार आपल्या पाचशे जहाजांमधून कचाथिऊ बेटाजवळ समुद्रात मासेमारी करत असताना श्रीलंकन नौदलाकडून हा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामुळे वीस जहाजं आणि इतर मच्छीमार साहित्याचंही नुकसान झालं आहे. कांद्याची अवैध साठेबाजी करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना दिले आहेत. नवी दिल्लीत झालेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत कांद्याची मागणी आणि पुरवठा याबाबतच्या स्थितीचा केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी आढावा घेतला. त्यानंतर पत्रकारांना त्यांनी ही माहिती दिली. कांद्याची आयात वाढवून त्याच्या निर्यातीवर निर्बंध आणले तर कांद्याच्या किमती नियंत्रणात राहू शकतील असं सांगून पासवान म्हणाले की देशात सध्या कांद्याचा तुटवडा नाही, पण साठेबाज सध्याच्या स्थितीचा गैरफायदा घेत आहेत. वस्तू आणि सेवा कर विधेयक जर पारित झालं असतं तर त्याचा कांद्याच्या किमती नियंत्रणात आणण्याकरता उपयोग झाला असता, असंही पासवान यांनी स्पष्ट केलं. सरकारच्या या निर्देशानंतर सुरू झालेल्या कारवाईमुळे आज लासलगाव आणि राज्यातल्या इतर बाजारपेठांमध्ये कांद्याची आवक वाढली आणि भावात काही प्रमाणात घसरण झाली. यासंदर्भात लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
आज लासलगाव बाजार समितीमध्ये जवळजवळ आठ सरासरी आठशे ते नऊशे रुपयाची भावाची घसरण झाली. याला कारण अरायवल वाढलेला आहे मार्केटमध्ये. काल मार्केट बंद होतं, त्याचाही थोडा काही अंशी परिणाम झालेला आहे. पण मला वाटतं सगळ्यात जास्त परिणाम तो सरकारच्या दबावामुळे झाला असेल, कारण व्यापाऱ्यांचे जे साठे चेक केले गेले, जप्त कोणाचे झाले नाही पण सर्व व्यापाऱ्यांचे साठे चेक केले गेले, त्याच्यामुळे उद्या काही आपत्ती नको म्हणून बराच माल मार्केटमध्ये आलेला दिसतो. आणि काही शेतकऱ्यांनी सुद्धा कदाचित उद्या आपल्याकडे सुद्धा चेकिंग होऊ शकतं या दृष्टिकोनातून माल बाजारात आणलेला दिसतोय. आज तरी त्याच्यामुळे रिलीफ मिळाला असेल तर मला वाटतं हे पुढच्या दृष्टीने ही धोक्याची घंटी आहे, कारण अजून एक ते दीड महिना नवीन माल मार्केटमध्ये कोणताही येण्याची शक्यता नसताना हा माल जर संपला तर आणखी मोठी पोकळी तयार होऊ शकते. आणि विशेष म्हणजे जे आपण इम्पोर्टच्या ज्या भरोश्यावर बसलेलो आहे, सरकार दहा हजार टन इम्पोर्ट करतंय किंवा काही व्यापाऱ्यांनी केलेलं आहे, ती क्वांटिटी एवढी निग्लिजिबल आहे की ती आपली डोमेस्टिक नीड भरून काढू शकत नाही. कारण गव्हर्नमेंटच्या स्टॅटिस्टिकल डेटा डेटाप्रमाणे आपल्या भारताची एक दिवसाचं कन्झम्पशन पस्तीस हजार मेट्रिक टन आहे. त्याच्यामुळे आपण आयात किती करू शकतो, आपली रिक्वायरमेंट किती पूर्ण होऊ शकते हा भाग आलेला. आणि ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे ही निसर्गाच्या कोपामुळे झाली, कारण यावर्षीचं लागवडीखालील क्षेत्र मागच्या वर्षी इतकंच होतं, उत्पन्नही तेवढंच होतं, पण साठवणुकीमध्ये मालाचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालंय आणि शेतकऱ्याचं माल सडल्यामुळे ही टंचाई निर्माण झाली असं मला वाटतं. आणि आज जो भाव शेतकऱ्यांना मिळतोय त्याचा माल सडला असल्यामुळे त्याचं पण खऱ्या खरंच त्याचा मोबदला त्याला मिळालाय का याच्याबद्दलही शंका आहे, कारण त्याचं नुकसान एवढं मोठं झालंय. हा वाढीव भाव जरी मिळाला तर मला वाटतं त्याचं नुकसान भरून येणार नाही. अशा प्रकारे कांद्याने एकाच वेळेस ग्राहकाच्या पण आणि उत्पादकाच्या पण डोळ्यात पाणी आणलेलं आहे यावेळेस.
रेल्वेसाठी डिझेल आणि कोळशाऐवजी पर्यावरणपूरक इंधन निर्मितीसाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिली. मुंबईत आज भारतीय उद्योग आणि हवामान परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जीवाश्म इंधन हे रेल्वेसाठी महत्वाचं आहे, मात्र या इंधनामुळे पर्यावरणाची मोठी हानी होते, त्यामुळे पर्यायी इंधन तयार करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं प्रभू म्हणाले. रेल्वेसाठी अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर करून ही सेवा अधिकाधिक पर्यावरणपूरक करण्यासाठीही त्यांचा विभाग प्रयत्न करत आहे. विशेषतः सौर आणि पवन ऊर्जेवर भर देत विद्युत ऊर्जेचा वापर कमी करण्याचाही सरकारचा मानस असल्याचं रेल्वेमंत्री म्हणाले. रेल्वेच्या अतिरिक्त जागेचा सौर ऊर्जा निर्मितीसाठी उपयोग केला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. आपल्याला पर्यावरण संवर्धन आणि विकास या दोन्ही बाबींची गरज आहे. यासाठी कार्बन उत्सर्जन कमी करून पर्यावरणपूरक ऊर्जा आणि इतर साधनांविषयी अधिकाधिक संशोधन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. रायगड जिल्ह्यातल्या बाळगंगा नदीवर धरण बांधण्याच्या प्रकल्पासाठी एफ ए एंटरप्राइजेस फार्मनं बनावट निविदा दाखवल्याप्रकरणी आज लाचलुचपत पथकानं अकरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जलसंपदा विभागातील सहा अधिकाऱ्यांचा समावेश त्यात असून पाच जण हे एफ ए एंटरप्राइजेसचे अधिकारी आहेत. या फार्मनं बाळगंगा प्रकल्पाच्या बनावट निविदेसाठी एक कोटी बावन्न लाख रुपयाची बनावट बँक गॅरंटी बनवण्यासह अनेक कागदपत्रात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. यासंबंधित अधिक पुरावे गोळा करण्यासाठी कंत्राटदारासह सर्व अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांची, घरांची तसंच त्यांच्या कार्यालयाची लाचलुचपत पथक झडती घेत आहेत, असं लाचलुचपत प्रतिबंध विभागानं प्रसिद्धी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या वतीनं गरजवंत लघुउद्योजकांसाठी पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत संपूर्ण देशात मेगा क्रेडिट कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्योजकांना एक लाख बावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचं कर्ज देण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात सतरा ऑगस्टपर्यंत वीस लाख लोकांना पंधरा हजार पाचशे सहासष्ट कोटी रुपये कर्जाचं वितरण करण्यात आलं आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत उद्योजकांना पन्नास हजार ते दहा लाख रुपयांपर्यंतचं कर्ज दिलं जात आहे. यावर्षी एप्रिल महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
जमीन भाडेपट्ट्यानं देण्याविषयीच्या कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी नीती आयोग लवकरच एक समिती स्थापन करणार आहे. या कायद्यामुळे राज्यांना त्यांच्या स्थानिक गरजा लक्षात घेत जमीन भाडेपट्टी करार करता येईल. उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आयोगाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जमीन भाडेतत्वावर देणे, त्याचे दस्ताऐवज ठेवणे अशा सर्व बाबी दोन्ही बाजूंसाठी फायद्याच्या ठरणाऱ्या असाव्यात असं मत बहुतांश राज्य सरकारांनी व्यक्त केलं होतं. त्या आधारावर हा कायदा तयार केला जाणार आहे. सध्या असलेल्या कायद्यामुळे जमीन भाडेतत्वावर देण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे हे करार सुलभ आणि पारदर्शक पद्धतीनं व्हावे यादृष्टीनं नवा कायदा तयार केला जाईल असं नीती आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. जागतिक बाजारातल्या पडझडीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आजही चढउतार सुरूच आहेत. सकाळी निर्देशांक थोडासा सावरत तीनशे त्र्याऐंशी अंकांनी वधारला होता. निफ्टीही अडोतीस अंकांनी वधारून सात हजार आठशे सत्तेचाळीस अंकांवर पोहोचला. मात्र थोड्याच वेळात निर्देशांकात पुन्हा चारशे अंकांची घसरण झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे तीन अंकांनी घसरून सात हजार सातशे पाच अंकांवर पोहोचला. चीनच्या युवान या चलनाचं अवमूल्यन झाल्याचा परिणाम म्हणून काल शेअर बाजारात सोळाशेहून अधिक अंकांची घसरण झाली होती. जागतिक मंदीमुळे परदेशी गुंतवणूक कमी झाल्यानं पुढचे काही दिवस शेअर बाजार अस्थिर राहण्याचा अंदाज विश्लेषकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सध्या शेअर बाजारात पडझड होत असली तरीही तात्पुरती स्थिती असल्याचं रिझर्व्ह बँकेचे deputy governor S S Mundada यांनी म्हटलं आहे. मुंबईत आज फिक्की आणि भारतीय बँक संघटनेनं आयोजित केलेल्या एका चर्चासत्रात ते बोलत होते. शेअर बाजाराच्या स्थितीकडे रिझर्व्ह बँकेचं लक्ष असून गरज पडल्यास बँक हस्तक्षेप करेल असंही मुंदडा म्हणाले. मात्र जागतिक घडामोडींपासून भारतीय बाजार अलिप्त राहू शकत नाही असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला बांगला बांगलादेश बँकेचे गव्हर्नर अली उर रहमान हेही उपस्थित होते. सीबीआय म्हणजेच केंद्रीय गुन्हे अन्वेषण संस्थेकडे मनुष्यबळाची मोठी कमतरता असल्याची दखल सर्वोच्च न्यायालयानं घेतली आहे. सीबीआयकडे नेमके किती कर्मचारी आहेत, त्यात वाढ करण्याबाबत याआधीचा निर्णय आणि इतर मुद्द्यांबाबत सविस्तर माहिती द्यावी असे निर्देश आज न्यायमूर्ती टी एस ठाकूर आणि न्यायमूर्ती सी नागप्पन यांच्या खंडपीठानं दिले. चिटफंड घोटाळ्याच्या तपासाबाबत सीबीआयनं मनुष्यबळ कमतरतेविषयी केलेल्या याचिकेवर न्यायालयानं हे निर्देश दिले. सीबीआयकडे सध्या किती खटले प्रलंबित आहेत तसंच किती कर्मचाऱ्यांची गरज आहे याबाबत दोन आठवड्यात माहिती द्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यातल्या सामान्य माणसाला वेळेवर दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी खाजगी आणि धर्मादाय आयुक्तालयामार्फत नोंदणी असलेल्या रुग्णालयांनी त्यासाठी पुढाकार घ्यावा, सामान्यांना विविध आरोग्य योजनांचा लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षामार्फत एकत्रितपणे प्रयत्न केले जात आहेत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
राज्यातल्या सामान्य जनतेला दुर्धर आजारांच्या उपचारासाठी तातडीनं आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावं या दृष्टीनं मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाची स्थापना करण्यात आली. या कक्षाच्या माध्यमातून खाजगी संस्थांनी सहभागी व्हावं, तसंच राज्यातल्या उद्योजकांचा आरोग्य क्षेत्रात सहभाग वाढावा आणि सामाजिक दायित्व निधीत वाढ व्हावी यासाठी राज्यातल्या नामवंत उद्योजकांची यशवंतराव प्रतिष्ठानच्या सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमुळे राज्यातल्या आरोग्यविषयक विविध योजनांचं एकत्रितरित्या समायोजन करणं शक्य होईल. राज्यात खाजगी क्षेत्रात सहभाग घेऊन प्रत्येक जिल्ह्यात एक वैद्यकीय महाविद्यालय सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर सुरू करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात दुष्काळी परिस्थिती असताना राज्य सरकार याबाबत ठोस निर्णय घेत नसल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी केला. राज्य आणि केंद्र सरकार निवडणुकीच्या वेळी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत नसल्याच्या निषेधार्थ लातूरमध्ये आज जिल्हा काँग्रेस समितीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनापूर्वी देशमुख आणि प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आमदार बसवराज पाटील मुरुमकर यांनी पत्रकार परिषद घेतली. पाण्यासाठी कायदा आहे असं सांगत लातूरला पाणी मिळालंच पाहिजे असं देशमुख यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. तसंच सरकार भ्रष्ट नेत्यांना पाठीशी घालत आहे असा आरोपही त्यांनी केला. चारा छावण्या अजूनही सुरू झाल्या नसून सरकारनं कारखाने, बँकांना छावण्या उभारण्यासाठी निधी मंजूर करावा असं आवाहन आमदार बसवराज पाटील मुरुमकर यांनी पत्रकार परिषदेत केलं. केंद्र आणि राज्य सरकारविरोधात नंदुरबार जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीनंही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रखर निदर्शनं करण्यात आली. तसंच काळ्या फिती बांधून शासनाच्या निर्णयांचा निषेध करण्यात आला. माजी केंद्रीय राज्यमंत्री माणिकराव गावित, विधानसभा सदस्य आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. हे सरकार हुकुमशहा असून लोकशाही मूल्यांची पायमल्ली करणारं तसंच शेतकरी विरोधी असल्याचा आरोप यावेळी काँग्रेसकडून करण्यात आला. या सरकारला खाली खेचण्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रखर आंदोलनं करण्यात येतील असा इशारा देत भूमी अधिग्रहण कायदा कोणत्याही परिस्थितीत संमत होऊ दिला जाणार नाही असा निर्धार आंदोलकांनी जाहीर केला. शेअर बाजारात आणि रुपयाच्या मूल्यात झालेली घसरण हा भारतीय अर्थव्यवस्थेवर झालेला आघात आहे असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. साताऱ्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बिहारला सव्वा लाख कोटी रुपयांची मदत केली, मात्र राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नाहीत अशी टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली.
डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केलेली लंडनमधील वास्तू विकत घेण्यासंदर्भातल्या कराराचं आदानप्रदान येत्या दोन दिवसात होईल असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. यासंदर्भातली प्रक्रिया संपवून पंधरा दिवसात कागदपत्र राज्य सरकारला दिली जातील असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी मुंबईत वार्ताहरांना सांगितलं. हे काम तातडीनं झालं नाही तर त्या वस्तूचे मालक विक्रीचा प्रस्ताव मागे घेतील ही अफवा विरोधकांनी पसरवली आहे. गेल्या पंधरा वर्षात ते काही करू शकले नाहीत आणि आता भाजपा सरकारला गोत्यात आणण्यासाठी ते कहाण्या रचत आहेत असं बडोले म्हणाले. सामाजिक न्याय विभागामार्फत मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी राज्यात कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत असून त्याच धर्तीवर अपंगांसाठीही प्रत्येक जिल्ह्यात कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. राज्यातील अपंगांच्या विविध समस्यांसंदर्भात मंत्रालयात काल बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. कौशल्य विकास प्रशिक्षणामुळे अपंगांनाही खासगी कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. तसंच अपंग धोरणाच्या आराखड्याला तत्वतः मान्यता मिळाली असून त्यासंदर्भात शासन स्तरावर कार्यवाही सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण अपंग व्यक्तींच्या उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे असंही ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातला बार्शी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी शिवसेनेनं बार्शी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. बार्शी तालुक्यात आतापर्यंत सरासरीच्या एकोणचाळीस टक्केच पाऊस झाला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू करावेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, विद्यार्थ्यांची फी माफ करावी, तसंच बार्शी तालुक्याचा समावेश उस्मानाबाद जिल्ह्यात करावा या मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांचा वेळीच योग्य विचार न केल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी दिला आहे. मराठवाडा विभागाचा अनुशेष दूर करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. या अनुशेषासंदर्भात मराठवाडा विभागातल्या आमदारांच्या बैठकीचं औरंगाबाद इथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजन करण्यात आलं. त्यावेळी विभागातल्या विविध विकास प्रश्नांबरोबरच सद्यस्थितीसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. ग्रामीण भागात ओढा किंवा नाला खोल आणि रुंद केला तर अपुऱ्या पावसातही पाणी साठत असल्याचं दिसून येतं. हा अनुभव लक्षात घेऊन माफक खर्चात पूर्ण होणारं हे काम सर्वत्र हाती घेतलं जावं असं आवाहन बागडे यांनी केलं. मराठवाडा विभागाच्या उद्योगांना वीज दरात सवलत देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याची माहिती मुनगंटीवार यांनी बैठकीत दिली. तसंच या विभागातल्या शेती उत्पन्नावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना मदत करण्यासाठी प्रसंगी नियम बाजूला ठेवण्याची सरकारची तयारी आहे असं त्यांनी सांगितलं.
विदर्भ आणि मराठवाड्यात शेतीपंपांना वीज जोडणी न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी निराश होऊन आत्महत्या केल्या. पण आता शेतकऱ्यांच्या पंपांना वीज जोडणी देण्याचा धडक कार्यक्रम हाती घेण्यात आला असून आता तरी शेतकऱ्यांनी आत्महत्या थांबवाव्यात असं आवाहन राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. सिंधुदुर्गात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रत्नागिरीचा दाभोळ वीज प्रकल्प पुन्हा सुरू करण्यात येईल अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. मुंबईतील सिडनॅम महाविद्यालयात उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईत दुसरं कर्करोग रुग्णालय सुरू करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. कामा आणि जीटी रुग्णालयात लवकरच कर्करोग रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. तसंच एकशे पंचेचाळीस कोटी रुपये निधीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असून त्यामुळे तीनशे खाटांचं कर्करोग रुग्णालय सुरू होऊ शकेल अशी माहिती जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता तात्याराव लहाने यांनी दिली. मुंबई शहरातील धोकादायक इमारतींच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन निर्णयात्मक कार्यवाहीसाठी आग्रह धरण्यात येईल असं मुंबईचे पालकमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आजही प्रलंबित असल्याच्या पार्श्वभूमीवर बाबूराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील काळम्मावाडी धरणग्रस्त संघटनेनं अप्पर जिल्हाधिकारी अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. प्रकल्पग्रस्तांसाठी शासकीय नोकरीत असणाऱ्या पाच टक्के जागा त्वरित भराव्यात, अतिरिक्त जमीन काढून घेऊ नये, प्रकल्पग्रस्तांच्या दाखल्यांचं हस्तांतरण व्हावं, पुनर्वसन क्षेत्रातील नागरी सुविधा पुरवण्यासाठी निधी मिळावा यासह अनेक मागण्यांवर बैठकीत सविस्तर चर्चा झाली. ज्या मागण्या थेट शासनाशी निगडीत आहेत त्यावर लवकरच मंत्रालयात चर्चा घडवून आणण्याची ग्वाही अप्पर जिल्हाधिकारी अजित पवार यांनी यावेळी दिली. अहमदनगर जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यंदा पाऊस कमी पडल्यानं जिल्ह्यात शेतीसह पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि म्हणूनच आवश्यक तिथं पाण्याचे टँकर्स तसंच चारा छावण्या सुरू कराव्यात, त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करावीत आणि संपूर्ण कर्जमाफी करावी अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या. जिल्ह्यात इतर ठिकाणीही याच मागण्यांसाठी मोर्चे काढण्यात आले. डिजिटल इंडिया एक आव्हान असून डिजिटली सशक्त देश बनवणं ही एक न संपणाऱ्या परिवर्तनाची प्रक्रिया आहे असं मत नागपूरचे विभागीय आयुक्त अनुप कुमार यांनी नागपुरात व्यक्त केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आयोजित डिजिटल इंडिया सप्ताहाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. डिजिटल इंडिया सप्ताहानिमित्त नागपूर विद्यापीठात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यातील विजेत्यांना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉ सिद्धार्थ काणे उपस्थित होते.
देशात आणि राज्यात गावांची परिस्थिती बिकट होत चालली असून शेतकऱ्यांसाठीही परिस्थिती प्रतिकूल आहे, असं मत ज्येष्ठ विचारवंत सामाजिक कार्यकर्ते डॉ अभय बंग यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या उरळी कांचन इथं बायफ सेंट्रल फाउंडेशनच्या बत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. देशात आणि राज्यात उत्कृष्ट काम करणारे महिला बचत गट, उत्कृष्ट शेतकरी आणि कार्यकर्त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. खाजगी एफ एम रेडिओ वाहिन्यांच्या तिसऱ्या टप्प्यातल्या पहिल्या तुकडीच्या ई लिलावाची प्रक्रिया कालही सुरू राहिली. या प्रक्रियेत बोलीच्या चौऱ्याऐंशी फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. एकवीस दिवसांच्या बोली प्रक्रियेच्या समाप्तीनंतर छप्पन्न शहरांमध्ये चौऱ्याण्णव वाहिन्यांना यशस्वी बोलीदार म्हणून घोषित केलं आहे. यांची किंमत सुमारे एक हजार एकशे चौतीस कोटी आहे. प्रत्यक्षात त्यांचं आरक्षित मूल्य चारशे एकोणसाठ कोटी रुपये होतं. बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं काल झालेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं श्रीलंकेचा दोनशे अठ्ठ्याहत्तर धावांनी धुव्वा उडवत मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. काल शेवटच्या दिवशी दोन बाद बहात्तर धावांवरून दुसरा डाव सुरू करणाऱ्या श्रीलंकेला भारताच्या फिरकी गोलंदाजांनी बचावाची कोणतीही संधी दिली नाही. चारशे तेरा धावांचं लक्ष्य गाठताना श्रीलंकेचा डाव एकशे चौतीस धावात गडगडला. भारताला विजयासाठी एक गडी बाद करण्याची आवश्यकता असताना सामन्यात पावसाचा व्यत्यय आला. मात्र थोड्याच वेळात खेळ पुन्हा सुरू झाल्यावर भारतानं विजयाची संधी दवडली नाही. रविचंद्रन अश्विननं बेचाळीस धावात श्रीलंकेचे पाच गडी बाद केले. अमित मिश्रानं एकोणतीस धावात तीन गडी बाद करून त्याला चांगली साथ दिली. पहिल्या डावात शतक झळकवणाऱ्या लोकेश राहुलला सामनावीराचा किताब मिळाला. विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमध्ये कर्णधार म्हणून मिळवलेला हा पहिला विजय आहे. चीनमध्ये बीजिंग इथं सुरू असलेल्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत शंभर मीटर धावण्याच्या प्रकारात जमैकानं आपला दबदबा कायम राखला आहे. पुरुषांच्या स्पर्धेत उसेन बोल्ट जगातला वेगवान धावपटू ठरल्यानंतर जमैकाच्या दोन वेळच्या ऑलिम्पिक विजेत्या शॅली अँन फ्रेझर प्राइसनं सलग तिसऱ्यांदा जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत शंभर मीटरचं सुवर्णपदक पटकावलं. तिने हे अंतर दहा पूर्णांक शहात्तर शतांश सेकंदात पूर्ण केलं. नेदरलँडच्या डॅफने डॅफने शिपर्सनं तिला कडवी झुंज दिली. कॅनडाच्या श्वान्सी बार्बरने पुरुषांच्या पोल व्हॉल्ट स्पर्धेत धक्कादायक निकालाची नोंद केली. त्यांनी फ्रान्सचा ऑलिम्पिक विजेता आणि जागतिक विक्रमवीर विवियनला मागे टाकत सुवर्णपदक पटकावलं. बार्बरने पाच पूर्णांक नव्वद शतांश मीटरची उंची पार केली.
आणि आता हवामान वृत्त. बृहन्मुंबईसह उपनगर परिसरात आज पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर विधेयकासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याबाबत सरकारच्या हालचाली सुरू. दहशतवाद विरोध, संरक्षण आणि गुंतवणुकीबाबत भारत आणि इजिप्त दरम्यान महत्त्वपूर्ण करार. रेल्वेसाठी डिझेल आणि कोळशाऐवजी पर्यावरणपूरक इंधन निर्मितीसाठी सरकार प्रयत्न करणार, सुरेश प्रभू. कांदा साठेबाजांवरच्या कारवाईमुळे लासलगाव बाजारात कांद्याची आवक वाढली, भावातही किंचित घसरण. रायगड जिल्ह्यात बाळगंगा सिंचन प्रकल्पात गैरव्यवहार प्रकरणी सहा अधिकाऱ्यांसह अकरा जणांविरोधात एसीबीकडून गुन्हे दाखल. आणि जागतिक मंदीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आजही अस्थिर, निफ्टीही घसरला, गरजेनुसार हस्तक्षेप करण्याचं रिझर्व्ह बँकेचं आश्वासन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.